उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून वीज ग्राहकांसाठी अभय योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सद्यस्थितीत महावितरणाच्या कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित असलेल्या ग्राहकांकडे लक्षणीय थकबाकी प्रलंबित आहे. कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित असलेल्या ग्राहकांनी संपूर्ण मूळ थकबाकी भरल्यास 100% व्याज आणि विलंब आकार माफ केले जाईल. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून वीज ग्राहकांसाठी अभय योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 1 सप्टेंबर पासून ही योजना सुरू झाली आहे. बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या राज्यातील 38 लाख घरगुती, व्यावसायिक व औद्योगिक ग्राहकांसाठी mahavitran अभय योजना सुरू करण्यात आली. mahayuti सरकारने वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे 1788 कोटी रुपये माफ केले आहे. ही योजना संपूर्ण महिनाभर सुरू राहणार आहे. सरकारच्या या योजनेमुळे वीज ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. सद्यस्थितीत महावितरणाच्या कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित असलेल्या ग्राहकांकडे लक्षणीय थकबाकी प्रलंबित आहे. सदर थकबाकी वसूल करणे विविध समस्यांमुळे आव्हानात्मक बनले आहे. अनेक नवीन येणारे जागा मालक, रहिवासी यांना त्या जागेवरील थकबाकीमुळे नवीन वीज पुरवठा मिळण्यात अडचणी येत आहेत. यामुळे कंपनीच्या महसूल व वितरण हानीवर विपरीत परिणाम होतोय. याआधीही महावितरणाने कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित असलेल्या ग्राहकांच्या थकबाकीच्या वसुलीला चालना देण्यासाठी अभय योजना राबवली आहे. कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित असलेल्या ग्राहकांनी संपूर्ण मूळ थकबाकी भरल्यास 100% व्याज आणि विलंब आकार माफ केले जाईल. तसेच कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित केलेल्या तारखेपासून अर्जाच्या तारखेपर्यंत कोणतंही व्याज आकारलं जाणार नाही. ग्राहकांना थकबाकीची देय रक्कम 100% एकरकमी भरण्याचा किंवा किमान 30% डाऊन पेमेंटसह जास्तीत जास्त 6 हप्त्यांमध्ये भरण्याचा पर्याय उपलब्ध असेल. उच्चदाब ग्राहकांनी मूळ थकबाकी एक रकमी भरल्यास त्यावर 5% अतिरिक्त सवलत मिळेल. तसेच लघुदाब एक रकमी भरल्यास त्यावर 10% अतिरिक्त सवलत मिळणार आहे.